नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty Kitchenमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. लवकरच बाप्पांचं आगमन होईल. बाप्पांचं आगमन झालं की आपल्याला वाटतं की रोज एक छान मोदकाचा प्रकार नैवेद्याला बनवावा, पण बरेच जण जॉब वगैरे करतात, त्यामुळे नैवेद्याला काय बनवावं हे कळत नाही. तर आज आपण इथे पंधरा ते वीस मिनिटात तयार होणारे आणि एकदा करून ठेवले की आठ ते दहा दिवस टिकणारे खुसखुशीत रवा मोदक बनवतोय. हे मोदक बनवताना आपण खवा, मिल्क पावडर काहीही वापरलं नाही तरीही माव्यापेक्षा मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारे हे रवा मोदक तयार होतात. हा रवा मोदक अगदी साध्या, सोप्या आणि अचूक पद्धतीने कसा बनवायचा ते बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपल्याला एक जाड तळाची कढई घेऊन ही कढई गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवून द्यायची आहे. आता या कढईमध्ये आपल्याला दोन चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे. आता हे तूप आपल्याला चांगलं असं गरम होऊ द्यायचं आहे. तूप गरम झालं की यामध्ये मी एक वाटी बारीक रवा घालून घेते. इथे आपण लाडूसाठी वापरतो तो रवा मी घेतलेला आहे. याला झिरो नंबरचा रवा किंवा चिरोटे रवाही म्हणतात. या वाटीनेच आपल्याला सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. तुम्हीही घरातील एखादं भांडं सेट करा आणि त्यानेच सर्व साहित्य मोजून घ्या. आता हा रवा आपल्याला अगदी मंद आचेवरती हलका सोनेरी रंग येईपर्यंत मस्त असा खमंग भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना जरासुद्धा घाई करायची नाही. तसंच गॅस कुठेही मोठा न करता अगदी मंद आचेवरती सतत हलवत हा रवा आपल्याला खमंग भाजून घ्यायचा आहे. जाड तळाची कढई घ्यायची म्हणजे रवा अजिबात करपत नाही. मंद आचेवरती गॅस कुठेही मोठा न करता मी हा रवा मस्त भाजून घेतलेला आहे. सुरुवातीपासून आत्तापर्यंत हा रवा भाजण्याकरता मला दहा ते बारा मिनिटं लागलेली आहेत, कारण मी गॅस कुठेही मोठा केलेला नव्हता. बघा, सुरुवातीपेक्षा आता रव्याचा रंग छान गुलाबीसर आलेला आहे. इतका हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी म्हणजे ज्या वाटीने आपण रवा घेतलेला होता त्याच वाटीने घट्ट दाब देऊन भरून घेतलेला ओल्या नारळाचा चव यामध्ये घालायचा आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी ओलं खोबरं मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. फक्त हे खोबरं मिक्सरमधून बारीक करून घेत असताना खोबऱ्याचा जो पाटीचा काळपट भाग असतो तो आपल्याला काढून टाकायचा आहे आणि याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे पांढरे शुभ्र असे आपले मोदक तयार होतील. इथे तुम्ही खोवलेलं खोबरंही यामध्ये घातला तरीही चालेल. जसं खोबरं आपण यामध्ये घालतो तसा हा रवा मस्त फुलायला लागतो, कारण खोबऱ्यामध्ये बरंचसं मॉइश्चर असतं आणि ते मॉइश्चर रवा छान शोषून घेतं, त्यामुळे रवा छान फुलल्यासारखा दिसतो आणि छान मऊसूत असा आपला रवा तयार होतो. हे साधारण आपल्याला चार ते पाच मिनटं म्हणजे रवा छान चांगला मोकळा असा होईपर्यंत मंद आचेवरतीच परतून घ्यायचा आहे. बघा, रवा छान मोकळा झालेला आहे. आता यामध्ये मी एक वाटी दुधावरची साय घेतलेली आहे, त्यामध्येच मी काही केशरच्या काड्या घातल्या आहेत. ते सर्व या रव्यामध्ये घालून याला छान असं मिक्स करून घेते.
केशर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण केशरामुळे मोदकांना छान रंग येतो आणि चवीलाही मोदक छान लागतात, म्हणून मी इथे केशर घातलेलं आहे. जर तुम्हाला केशर घालायचं नसेल तर तुम्ही नाही घातला तरीही चालेल. आता हे सर्व आपल्याला रव्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता साय घालून झाल्यानंतर परत एक चार ते पाच मिनटं मंद आचेवरती हे सतत हलवत आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅस कुठेही मोठा करायचा नाही, तर अगदी मंद आचेवरतीच ही सर्व प्रोसेस आपल्याला करून घ्यायची आहे. इथे मी चार ते पाच मिनटं मंद आचेवरती छान हे असं परतून घेतलेलं आहे. बघा, रवा छान असा ओलसर झालेला आहे. आता यामध्ये मी एक वाटी पिठी साखर घालून घेते. ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला होता त्याच वाटीने आपल्याला पिठी साखर ही मोजून घ्यायची आहे. आता ही पिठी साखर यामध्ये आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. सगळ्या साहित्याचं प्रमाण लक्षात ठेवायला अगदी सोपं आहे. एक वाटी रवा, एक वाटी ओलं खोबरं, एक वाटी दुधावरची साय, एक वाटी पिठी साखर. लक्षात राहण्यासारखं साहित्य आहे, कारण सगळंच आपण एक एक वाटी घेतलेलं आहे. पिठी साखर यामध्ये जसजशी विरघळत जाईल तसतसं हे मिश्रण काहीसं ओलसर होत जातं. बघा, बऱ्यापैकी हे मिश्रण ओलसर झालेलं आहे. साखर हळूहळू विरघळली जाते आणि रवा यामध्ये छान भिजला जातो. गॅस अजून चालूच आहे, फक्त मंद आचेवरती आहे. सुरुवातीपासून आत्तापर्यंत गॅस कुठेही मध्यम किंवा मोठा केलेला नाही. यामध्ये एकही गुठळी न राहता याला छान असं मी एकजीव करून घेतलेलं आहे. हे आपलं मिश्रण मस्त असं तयार झालेलं आहे. आता गॅस मी बंद करते आणि गॅस बंद केल्यानंतर यामध्ये मी एक चमचा वेलची आणि जायफळ पावडर घालून घेते. यालाही आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तर या स्टेजलाच तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूटची भड भरड घालून घेऊ शकता. आता हा रवा छान फुलण्याकरता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि याला एक पंधरा ते वीस मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे रवा छान फुलून येईल आणि हे मिश्रणही कोमट होईल. आता एक पंधरा मिनटं मी याला असंच झाकून ठेवून देते. बघा, पंधरा ते वीस मिनिटानंतर अगदी पेढ्यासारखं मऊ लुसलुशीत असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. ह्यामध्ये आपण एकही थेंब पाणी वापरलेलं नाही, तरीही हे अगदी मऊसूत असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण मोदक बनवायला घेऊयात. असा मोदकाचा साचा घ्यायचा आहे, कारण यामध्येच आपण मोदक बनवणार आहोत. आता साच्याला आपल्याला थोडं तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावल्यामुळे मोदक साच्याला चिटकून बसत नाही आणि अगदी सहज तो साच्यापासून वेगळा होतो. आता मोदक छान दिसावं याकरता यातीलच एक केशरची काडी आपल्याला या पद्धतीने लावून घ्यायची आहे. तसंच दुसऱ्या बाजूला मी इथे गुलाबाची पाकळी लावून घेतलेली आहे. इथे जर तुमच्याकडे गुलाबाची पाकळी नसेल तर तुम्ही पिस्त्याचे कापही लावून घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला जे आपण मोदकाचं मिश्रण बनवलेलं आहे ते दोन्ही खणामध्ये छान असं चांगलं दाब देऊन भरून घ्यायचं आहे, म्हणजे कळीदार असा आपला मोदक तयार होईल.
व्यवस्थित दाब देऊन भरून घेतल्यानंतर हा मोदक आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि बंद केल्यानंतरही याला छान असं प्रेस करून घ्यायचं आहे आणि वर जे मिश्रण बाजूला आलेलं आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे. असं छान प्रेस करून झाल्यानंतर तळाकडच्या बाजूलाही आपल्याला छान असं थोडं घट्ट दाबून घ्यायचं आहे आणि याला बंद करून घ्यायचं आहे. म्हणजे मोदक पोकळ राहत नाही आणि कळीदार असा मोदक तयार होतो. मोदक जर पोकळ राहिला तर ती तुटण्याची शक्यता असते. मोदक आपल्याला साच्यातून काढल्यानंतर कडेला जो जास्तीचा रवा असतो तो असा काढून घ्यायचा आहे. बघा, मस्त असा आपला मोदक तयार झालेला आहे. किती कळीदार आणि सुबक असा आपला मोदक तयार झालेला आहे तुम्ही बघू शकता. जर तुमच्याकडे असा साचा नसेल तर असा छोटा साचा असेल तर त्यामध्येही तुम्ही मोदक बनवून घेऊ शकता. या साच्यामध्ये तर एका वेळी पाच मोदक बनवून तयार होतात. फक्त हे मोदक थोडे छोटे होतात. तुम्हाला लहान मोठा जसा मोदक करायचा आहे तसा तुम्ही इथे मोदक बनवून घेऊ शकता. इथे आपण खवा, मावा, मिल्क पावडर काहीही वापरलं नाही तरीसुद्धा तोंडात टाकताच विरघळणारे हे रवा मोदक तयार होतात. बऱ्याच वेळा आपल्याला उकडीचे मोदक करायला वेळ नसतो, त्यावेळी हा पटकन होणारा रवा मोदक तुम्ही बनवू शकता. हा मोदक फ्रीजमध्ये इवन वरतीही सात ते आठ दिवस छान टिकतो. आता पावसाळा आहे त्यामुळे हे दोन ते तीन दिवस वरती छान टिकतात, पण हे मोदक जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलात तर सात ते आठ दिवस छान आरामात टिकतात. बघा, हेही मोदक किती सुबक आणि कळीदार छान असे झालेले आहेत. हे असे मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारे मोदक तुम्हीही या गणपतीला बनवा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आजची रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि आपल्या प्रियजनांसोबत शेअर करायलाही विसरू नका. असेच छान छान व्हिडिओ पाहायचे असतील तर Tasty Kitchenलाही सबस्क्राईब करा. तसंच तुम्हा सर्वांना या गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye. Thanks for watching.